पुस्तकांच्या गावा जावे. लेखन पराग खोत. वाचन दत्ता सरदेशमुख. एखाद्या पुस्तकांच्या दुकानात शिरलो आणि काही न घेताच बाहेर पडलो असं सहसा होत नाही. जे पुस्तक घ्यायला आपण गेलो होतो ते जरी मिळालं नाही तरी दुसरं काहीतरी छानसं तिथं असतंच. आकर्षकपणे मांडलेली नव्या जुन्या लेखकांची विविध विषयांवरची पुस्तकं मनाला भुरळ घालत असतात. तिथं रेंगाळून ती चाळावीत हा मोह आवरता न येण्यासारखा असतो. नव्या कोऱ्या छापील पुस्तकांना एक विशिष्ट वास असतो. चाहते त्या वासानंही भारावतात. अलगदपणे तिथलं एखादं पुस्तक हातात घेऊन अलवार त्याची पानं उलटत तिथंच एखाद्या बैठकीवर बसून ग्रंथानंदी तल्लीन होणारा तो खरा पुस्तकप्रेमी. बरं, हा अस्सल पुस्तक वेडा फक्त मोठमोठ्या दुकानातच रमतो असंही नाही. मुंबई पुण्यात रस्त्यावर हरिणं मांडून विक्रीला ठेवलेल्या पुस्तकांवर सुद्धा त्याचा तितकाच जीव असतो. किंबहुना तिथं दुर्मिळता अधिक असते. जंगजंग पछाडून सुद्धा न गवसलेला एखादा दुर्लभ ठेवा तिथं मिळण्याची शक्यता अधिक. रस्त्यावर मिळालेली अशी अनेक दुर्मिळ पुस्तकं माझ्या संग्रही आहेत. नव्या कोऱ्या पुस्तकांबरोबरच ती जुनी आणि काहीशी जीर्ण झालेली पुस्तकं विराजमान झाली आहेत. त्यांचं साहित्यिक मूल्य मोठं आहे. वाचनेंद्रिय शाबूत असूनसुद्धा जी मंडळी पुस्तक वाचन करत नाहीत ती खरंच अभागी आहेत. मेकॉलेनं म्हणून ठेवलं आहे की वाचनविन्मुख राजा होण्यापेक्षा पुस्तकांनी भरलेल्या पोटमाळ्यावरील मठीत चणेकुरमुरे खाऊन जगणं मी अधिक पसंत करीन. I would rather be a poor man in a garret with plenty of books than a king who did not read. पुस्तक वाचन हा नेहमीच एक आल्हाददायक अनुभव असतो. चांगली पुस्तकं वाचत असताना कळत नकळत आपली बहुश्रुततेची आणि ज्ञानाची पातळी उंचावत जाते. अनुभवाला विलक्षण धार येते. मोठेसुद्धा वाचत नाहीत हे म्हणण्याच्या काळात पुण्याची सई कुलकर्णी वयाच्या 12व्या वर्षीच अफाट वाचन करते. तिनं संपूर्ण शेक्सपियर वाचून काढलाय. नव्हे, तिला तो मुखोद्गत आहे. आता तर ती शेक्सपियरच्या शैलीत लिहू लागली आहे. विषय वैविध्याचं वरदान लाभलेल्या पुस्तकांनीच हे मानवी जीवन समृद्ध करून ठेवलं आहे.
कधीतरी चाळा म्हणून माझ्या दिवसभराच्या प्रवासात कोणी पुस्तकाचं वाचन करत असलेला समविचारी दिसतोय का ते मी पाहत असतो. माझी या जातीचा मिळो आम्हा कोणी ही आस असते. सध्या पुस्तकं वाचण्याबरोबरच ऐकण्याचीही सोय आहे. पॉडकास्ट किंवा इतर माध्यमातून जगातलं सर्वोत्तम साहित्य तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तरीसुद्धा लोकांची वाचनाची आवड कमी होत चालली आहे का असा प्रश्न पडतो. संगणकामुळं आपण लिहिणं कधीच कमी केलं आहे. मात्र परिस्थिती एवढी वाईट नाही असंही वाटतं. कधीतरी मी पुस्तक वाचत असताना एखादा सहप्रवासी आवर्जून त्या पुस्तकाची चौकशी करतो आणि मन सुखावतं. स्टेशनवर असलेल्या पुस्तकाच्या छोट्याशा स्टॉलवर गर्दी दिसते आणि हुरूप वाढतो. कधी कुणाच्या घरी गेलो असता पुस्तकं नीटच मांडून ठेवलेली दिसतात आणि प्रसन्न वाटतं. ग्रंथालयात एखाद्या पुस्तकासाठी क्लेम लागलेले आहेत हे समजतं आणि आशेचा किरण दिसतो. प्रत्येक कुटुंबानं दरमहा किमान एक पुस्तक विकत घेऊन वाचावं आणि संग्रही ठेवावं. भेटवस्तू देतानाही पुस्तकांचा पर्याय विचाराधीन असावा, म्हणजे ही वाचन संस्कृती टिकून राहायला मदत होईल. पुस्तक प्रेम हे फक्त शहरी वाचकांपुरतंच मर्यादित नाही. ग्रामीण भागातला वाचकसुद्धा आपापल्या परीनं पुस्तकं मिळवून वाचण्याचा प्रयत्न करत असतो. स्टोरीटेल आणि अशा इतरही ॲप्सचा सभासद वर्ग वाढतोय. पुस्तकांचं आदानप्रदान, त्यावरची चर्चा आणि व्याख्यानं, त्यांची खरेदी विक्री आणि एकंदरीतच पुस्तकांच्या गावा जावे ही भावना मनामनात रुजायला हवी. सुसज्ज ग्रंथालयं ही देवालयं व्हावीत आणि ग्रंथ हेच गुरु हा जयघोष असावा. पुस्तकांचं गाव असलेल्या भिलारच्या प्रतिकृती देशभरात उभ्या राहाव्यात. त्यासाठी त्यांना राजाश्रय आणि लोकाश्रय लाभावा. आपण चांगली पुस्तकं एकमेकांना वाचायला आणि ऐकायला द्यायला हवीत. अमृत देशमुख या बुकलेट गायकडून किंवा ब्लिंकिससारख्या ॲपमधून जगभरातल्या पुस्तकांविषयी माहिती करून घ्यायला हवी. मात्र हे सर्व व्हायचं असेल तर मुळात पुस्तकांविषयीची आस्था जपायला हवी. समर्थ रामदास स्वामींनी म्हटल्याप्रमाणे, दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, ही उक्ती अंगीकारण्याची गरज आहे. भाषेची श्रीमंती टिकवून ठेवायची असेल तर हे आवश्यक आहे. समृद्ध साहित्य पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याकरता आणि अशाच कसदार साहित्याच्या निर्माणाकरिता चळवळ उभी करणं जरुरीच आहे. समृद्ध साहित्य पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत पोहोचवण्याकरता आणि अशाच कसदार साहित्याच्या निर्माणाकरता चळवळ उभी करणं जरुरीच आहे. त्यासाठी निरंतर वाचन आणि लेखन व्हायला हवं. आपण सर्वांनी त्यासाठीचा आपला खारीचा वाटा उचलायला हवा.
पुस्तकांच्या गावा जावे हा लेख आपण ऐकलात. लेखक Parag Khot. Mobile number 9769201099. वाचक दत्ता सरदेशमुख. 8329730186.